या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील पालघर जिल्ह्याच्या हद्दीतील घोडबंदर ते आच्छाड पर्यंतच्या बहुतांश हॉटेलांच्या पाट्या या गुजराती भाषेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महामार्गावरून पालघर जिल्ह्यात प्रवेश करताना आपण गुजरातमध्ये आल्याचा भास आपल्याला अनेकदा होतो. महामार्गालगतच्या मीरा रोड मध्ये सुद्धा हिंदीच्या सक्तीविरोधात आंदोलन होत असतानाच महामार्गाच्या गुजराती पाट्यांवर मनसेनं हल्लाबोल केलाय. पालघरमध्ये गुजराती पाट्यांची मनसेनं तोडफोड केलेली आहे. पालघरमधील दुकानांवरील गुजराती पाट्यांमुळे मनसे चांगलीच आक्रमक होताना पाहायला मिळाली. मनसेनं थेट इथं हल्लाबोल केला आणि इथल्या पाट्या नेस्तनाबूत केल्यात. पालघरमधील या गुजराती पाट्या मनसेनं फोडून काढल्यात. जो मुद्दा आता सध्या मराठीचा गाजतोय आणि त्याला हॉटेल व्यावसायिकांनी कुठल्या प्रकारचा दुजोरा दिला नाही तर अक्षरशः केराची टोपली दाखवली होती असं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर मनसे आक्रमक होत इथे पोहोचली आणि चारोटीमधील एका हॉटेलच्या बाहेर मनसेतर्फे पाटी काढण्यात आली. घोडबंदर रस्त्यावरील गायमुख घाटामध्ये पडलेल्या खड्ड्यांविरोधात मनसे नेते अविनाश जाधव हे आक्रमक होताना पाहायला मिळेल. मनसेनं घोडबंदर घाट परिसरामध्ये खड्ड्यांची पाहणी केली. यावेळेस अधिकारी देखील त्यांच्यासोबत होते. P W D, M S R D C, M M R D A तसंच टी एम सी अशा चारही विभागांच्या अधिकाऱ्यांना घेऊन मनसेकडून ही पाहणी करण्यात आली. जर येत्या एका महिन्यात हे खड्डे भरले नाही तर मनसेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला. जर घोडबंदर रस्त्याच्या आपण मुख्य हायवेकडे गेलो तर इथे मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य आहे. एक एक फुटापर्यंत इथे खोल खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात सुद्धा होतात. काही दिवसांपूर्वीच इथे अपघातामध्ये तरुण मृत्युमुखी पडलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात इथे दुचाकींचे अपघात होतात आणि मृत्यू होतात. त्यामुळे कोट्यवधी रुपये बिलं मंजूर केली जातात, मात्र प्रत्यक्षात आपण परिस्थिती पाहिली तर अतिशय निकृष्ट दर्जाचं काम इथे रस्त्यांचं पाहायला मिळतंय. मग हा पैसा जातो कुठे आणि अपघातामध्ये होणाऱ्या मृत्यूंना जबाबदार कोण असा प्रश्न अविनाश जाधव यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे लवकरात लवकर इथे रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी त्यांनी केली आहे. सध्या सर्वत्रच मराठीचा मुद्दा गाजताना दिसतोय आणि यामध्ये मराठी महिला खासदार यांनी सुद्धा पुढाकार घेतलाय.
मराठी माणसाला डिवचणारे भाजपा खासदार निशिकांत दुबेंना मराठी महिला खासदारांनी चांगलाच हिसका दाखवलाय. दुबेंना संसद भवनात अचानक त्यांनी गाठलं आणि घेराव घातला आणि या वादग्रस्त वक्तव्याचा जाब विचारला. महिला खासदार यावेळेस आक्रमक होताना पाहायला मिळाला. तसंच जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद भवनाची लॉबी पूर्णपणे दणाणून गेलेली पाहायला मिळाली. दुबे यांना या ठिकाणावरून चक्क आपला काढता पाय घ्यावा लागला, तर संसद भवनामध्ये मराठीचा बाणा दुमदुमलेला पाहायला मिळाला. एवढं वादग्रस्त वक्तव्य तुम्ही कसं करू शकता, तसंच एवढा मराठी भाषेचा द्वेष का, असंही यावेळेस या महिला खासदारांनी विचारलं. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळालं आणि या परिस्थितीमुळे निशिकांत दुबे यांना तिथून पळ काढावा लागला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील महिला या दारू विक्री विरोधात आक्रमक झाल्या. गटारीच्या मुहूर्तावर महिलांनी दारू दुकानावरच हल्ला केला. दारूचं दुकान फोडत या महिलांनी दारू विक्रेत्याला सुद्धा चोप दिलाय. या दारूमुळे घरांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद निर्माण होत असून संसार उद्ध्वस्त होत आहेत. आमचं जीणं मुश्किल झालेलं आहे असं महिला म्हणाल्या. त्यामुळे दारूबंदी ही झालीच पाहिजे असं म्हणत महिला आक्रमक झाल्या होत्या आणि त्यांनी इथल्या दुकानावर हल्ला केला. विक्रीच्या विरोधात या महिला सगळ्या एकत्रित आल्या होत्या. हा आदिवासी बहुल असा अकोला तालुका आहे आणि अकोले तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैधरित्या सुद्धा दारू विकली जाते. गेल्या अनेक दिवसांपासून या विरोधात आवाज उठवला जातोय. मात्र पोलीस प्रशासन असो अथवा राज्य उत्पादन शुल्क किंवा मग शासन इकडे रीतसर अगदी दुर्लक्ष देताना पाहायला मिळतंय. त्यामुळे ह्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाईचा बडगा उचलावा अशी मागणी यावेळेस केलेली आहे. येत्या पंधरा ऑगस्ट पासून त्यांनी उपोषणाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग शेतमजूर, मेंढपाळ यांच्या विविध प्रश्नांसाठी राज्यभर चक्काजाम आंदोलन सुरू आहे आणि या चक्काजाम आंदोलनामध्ये बच्चू कडू यांनी अचलपूर अमरावती महामार्गावर आपला सहभाग नोंदवला. यावेळेस रस्त्यावर टायर जाळून शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. महामार्गावर यावेळेस मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा निर्माण झाली होती. आता गांधीगिरी संपली, आता भगतसिंगगिरी सुरू करायची असं म्हणत बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली. आता प्रचंड ताकदीनं शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार बांधव, दिव्यांग बांधव हे रस्त्यावर नाही तर आपल्या हक्कासाठी मंत्रालयातच घुसून न्याय मागतील असंही त्यांनी सांगितलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.